नमस्कार मंडळी, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आमच्या भागामध्ये नागपंचमीला आवर्जून अशा प्रकारे पारंपरिक पुरणाचे दिंड केले जातात. आता तुमच्याकडे नागपंचमी स्पेशल काय केलं जातं ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे purnachedind करण्यासाठी मी कणकेमध्ये एक सिक्रेट असा जिन्नस घालणार आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. एक वाटी चणा डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळीला काही पावडर लागलेली असेल ना ती धुवून घेतल्यामुळे पूर्णपणे निघून जाते. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर एक अर्धा तास मी छान भिजवून घेतली. आता त्यामध्ये ज्या वाटीने डाळ घेतली त्या वाटीने 3 वाटी पाणी घालून घेते. मी कटाची आमटी देखील करणार आहे म्हणून डाळ शिजताना 3 वाटी पाणी घातलेले आहे. तुम्ही आमटी करणार नसाल ना तर 2 वाटी पाणी घातले तरीही चालेल. डाळ छान मऊसर शिजण्यासाठी थोडंसं तेल, पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती मी कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. एकीकडे कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण दिंड करण्यासाठी कणिक मळणार आहोत. ज्या वाटीने चणा डाळ घेतली ना त्या वाटीने 2 वाटी मी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. आता त्यामध्ये एक पाव चमचा मीठ आणि दिंड खाताना खमंग आणि रुचकर लागण्यासाठी त्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस म्हणजे पोह्याच्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप. साजूक तुपामुळे पुरणाच्या दिंडाला खूप छान टेस्ट येते. थोडं थोडंसं पाणी घालून नेहमी पुरी करण्यासाठी ज्याप्रमाणे घट्टसर असं पीठ मळतो ना त्याचप्रकारे ह्या ठिकाणी मी घट्ट पीठ मळून घेतलेले आहे. आता थोडंसं तेल घालून 2 ते 3 मिनटं छान पीठ मऊसर होईपर्यंत मळून घेऊयात. खूप जास्त पातळसर असं पीठ मळलं ना तर हवा तसा दिंडाला अजिबात आकार देता येत नाही, त्यामुळे पीठ घट्टसर असे मळून घ्यावे. आता 15 मिनटं पीठ छान भिजवून घेऊयात. कुकरच्या 4 शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड झाल्यानंतर ह्या ठिकाणी मी अशा प्रकारे डाळ पूर्णपणे नितळून घेतली. जे नितळलेलं पाणी आहे ना त्यापासून मी कटाची आमटी करणार आहे. तर अशा प्रकारे डाळ पसरून चाळणीमध्ये घेतल्यामुळे डाळीतील अतिरिक्त पाणी पूर्णपणे निघून जाते. तर अशा प्रकारे छान मऊसर अशी डाळ शिजायला हवी. एखादी शिट्टी तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या कुकरनुसार काढू शकता. नेहमी आपण पुरणपोळीसाठी ज्या प्रकारे पुरण तयार करतो ना त्याच प्रकारे हे पुरण दिंडासाठी तयार करावे. डाळीला चटका देताना लगेच त्यामध्ये गूळ न घालता 2 ते 3 मिनिटं छान ती मध्यम आचेवरती परतून घ्यावी आणि त्यानंतरच त्यामध्ये ज्या वाटीने डाळ घेतली ना त्या वाटीने 1 वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून अशा प्रकारे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहे. गूळ घातल्यानंतर लगेच हे बॅटर हलकंसं पातळसर असं वाटतं, पण जसजसं ते आपण परतून घेतो ना तसतसं छान घट्टसर असं होतं. आता पुरणामध्ये 1 चमचा साजूक तूप, थोडीशी वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ देखील मी किसून घातलेलं आहे.
कोणताही गोडाचा पदार्थ असेल ना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं ना त्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. आता सर्व जिन्नस घातल्यानंतर अजून 2 ते 3 मिनटं छान आपण हे परतून घेऊयात. जेवढा पुरणाला आपण छान चटका देऊ ना तेवढंच पुरण हे खाण्यासाठी खमंग आणि टेस्टी असं लागतं. पुरण व्यवस्थित भाजलंय का नाही ते कसं समजायचं, तर पहिली टीप, मधोमध आधार न घेता चमचा उभा राहिला किंवा अशा प्रकारे गोळा तयार करून तो हाताला नाही चिकटला ना तर समजायचं या ठिकाणी पुरण तयार झालेलं आहे. जवळपास डाळ भाजण्यासाठी मला 6 ते 7 मध्यम आचेवर लागली. डाळ गरम असतानाच आपण लगेच ती पुरणाच्या चाळणीमध्ये घालून छान वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे पुरणाच्या दिंडासाठी पुरण तयार झालेलं आहे. हे कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून ठेवलं ना 7 ते 8 दिवस आरामात टिकले जाते. चला तर आता आपण लगेच पुरणाचे दिंड करायला घेऊयात. तर ह्या ठिकाणी छान कणिक देखील भिजलेले आहे. आता कणिक छान भिजल्यानंतर छोटे छोटेसे आपण गोळे करून घेऊयात. पातळसर अशी कणिक मळली ना तर हवे तसे अजिबात दिंडाला आकार देता येत नाही. आता ज्या चाळणीमध्ये आपण दिंड वाफवून घेणार आहोत ना त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. लाटीला सुकं पीठ लावून अलटून पलटून चपातीपेक्षा हलकीशी जाडसर अशी जाडीची लाटी मी लाटून घेतलेली आहे. आता मी दाखवलं ना त्याप्रमाणे लाटीमध्ये आपण पुरण भरून घेऊयात. आता मी व्हिडिओत दाखवलं आहे ना त्याप्रमाणे व्यवस्थित चौबाजूने बंद करून घ्यावं. तर अशाच प्रकारे ह्या ठिकाणी मी दिंड पुरणाचे करून घेतलेले आहेत. तर आमच्या भागामध्ये अशा प्रकारे आयताकृती पुरणाचे दिंड केले जातात. चला तर आपण हे पुरणाचे दिंड वाफवून घेऊयात. नेहमी ज्याप्रमाणे आपण मोदक वाफवून घेतो ना त्याच प्रकारे मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनटं हे छान दिंड वाफवून घ्यावेत. जास्त वेळ दिंड वाफवून घेतले ना तर हवे तसे मऊसर असे दिंड अजिबात लागत नाही, ते खूप कडक असे होतात. मध्यम आचेवरती 12 मिनटं मी दिंड छान वाफवून घेतलेले आहेत. आता गरम असतानाच आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आमच्या घरामध्ये गरमागरम दिंडावरती साजूक तूप घालून दिलं ना तर सर्वजण आवडीने खातात. तर तुम्ही देखील ह्या नागपंचमीला अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने पुरणाचे दिंड करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. गरमागरम दिंड करून घेतलं ना त्यावरती साजूक तूप घालून घ्यावे, त्यामुळे दिंडाला खूप छान टेस्ट येते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.